माझा मुलगा ड्रायव्हरकी करत होता. पुण्यात घर होतं, दोन मुलं आणि पत्नी पुण्यात होती. पुण्यात असताना त्यानं ड्रायव्हरकी करत असताना मुंबईला गेलेला होता आणि आरक्षणाच्या वेळेसच तिथं गोंधळ चाललेला होता. गोंधळ चालू असताना आरक्षणातच ते हवेत गोळीबार करताना त्याला गोळी लागली. गोळी लागली, काही मुलांनी एकमेकाला फोन केला, त्याच्या मित्रांनी फोन केला की गावाकडे इकडे हळदगावला केला, हळदगावाकडनं मोह्याला केला, मोह्यावरनं मल्हारदादांना फोन केला. मल्हारदादा लगेच घटनास्थळी गेले आणि शून्य मिनिटात माझ्या मुलाला कळंबोलीला एम जी एममध्ये ॲडमिट केलं आणि ऑपरेशन होईपर्यंत मल्हारदादा माझा मुलगा गावापर्यंत चांगला सक्सेस होईपर्यंत इथपर्यंत आणूपर्यंत त्यांनी हल्ले नाहीत. दररोज सकाळ संध्याकाळ मुंबईत राहिलेले होते दोन महिने. माझ्या खाण्यापिण्याची सोय, माझ्या सगळ्याची सोय, माझे नातेवाईक आल्यानंतर त्यांचं चहा पाणी हे सगळ्यांचंच त्यांनी दोन महिने बघितलं. आणि कसलेच दादा तर हालतच नव्हते, सारखे ताई यायच्या, दादा यायचे, छोटे दादा यायचे, सगळ्यांनी यायचं, त्याला बघायचं, आम्हाला सगळ्यांना धीर द्यायचा. आम्हाला नुसती गोळी लागली म्हणून सुद्धा आमच्या पायाखालची जमीन हादरली होती. काय करावं, एकुलता एक मुलगा आणि जर काय झालं तर काय करायचं असं आम्हाला वाटत होतं. पण मल्हारदादांनी आमच्या मुलाला चांगलं वाचवलं. तो जर नसता तर आम्हाला काय करायचं होतं आज सुद्धा.
अं, कधी घडली होती ही घटना? दोन हजार अठरा.
पंचवीस जुलै दोन हजार अठराला.
त्यानंतर तुम्ही सगळे अं, मुंबईला गेले होते का?
हो, सगळे आम्ही आम्ही लेकरं, आम्ही माझ्या बहिणीचा मुलगा घेऊन आम्हाला सगळ्यांना मुलीला ते घेऊन गेला. तिथं गेल्यानंतर भेटी झाल्या. गेल्यानंतर त्यानं कॉटवरनं तू राहा, तू राहा, मास्क हे लावलेला असताना पण तू राहा, तिलाही तसंच म्हणायचं, मलाही माझ्या मुलीलाही तसंच म्हणायचं, तू राहा इथं, तू राहा. म्हटलं हो. मग मी दोन महिने राहिले होते त्याच्यापाशी. हे काय पुण्यावरनं येऊन जाऊन करत होते
लगेच
सगळे. सगळी मदत त्यांनी दवाखान्यापासून आमच्या खाण्यापिण्यापर्यंतची इथपर्यंत आणून सोडण्याची त्यांनी आम्हाला मदत केलेली. अशा माणसाला आपण तर, मी माझा जीव आहे तोपर्यंत मी विसरणार नाही, आमचं सहकुटुंब विसरणार नाही त्यांना. जेवायची, खाण्यापिण्याची, माझ्या आंघोळीची सगळी सोय ती करत होते. आम्हाला काय पाच पैशाची सुद्धा त्यांनी झळ लागू दिलेली नाही.
दोन महिने उपचार झाले.
दोन महिने उपचार होते. तिसरा महिना लागायचा म्हणताच काही दिवसांनी डिस्चार्ज दिला आम्हाला. इथपर्यंत आणून सोडलं त्यांनी.
गोळी कुठे लागली होती दादा?
कमरेला लागलेली.
आणि डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
अं, खूप त्यांचे असं गोळी लागल्यामुळे पोटात छरेही झालते. तर रक्त.
रक्त फक्त दीड लिटरच राहिलेलं होतं.
नो गॅरंटी सांगितली.
नो गॅरंटी सांगितली होती त्यांची.
म्हणजे डॉक्टरांनी चांगलं लक्ष दिलं.
हं, डॉ डॉक्टरांनी बी दिलं आणि दादांनी त्यांनी पण खूप छान लक्ष दिलं, म्हणूनच ते वाचले.
डॉक्टरनी दिलं, मल्हार दादांनी दिलं.
ऑपरेशन चालले सात तास. सात तास चालत असताना दादाने पाणीसुद्धा पेलं नाही. तर त्यावेळेला बाटली आणली होती पाणी प्यायला, तर दादाने फेकून दिली. जोपर्यंत माणूस ही बाहेर येत नाही तोपर्यंत मी कशालाही धक्का लावणार नाही, असं मला दादा म्हणले. पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच डॉक्टर आले, पद्मश्री पाटील. त्यांनी मुंबईचा आयुक्त बोलविला. आयुक्त बोलवून सगळी वरी त्यांच्यात काय दोन बैठकीच्या रूममध्ये नेली, सगळीच आयुक्त सगळी चौकशी केली. तिथून पुन्हा सगळी यंत्रणा हलली. मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सहा साडेसहाला तिथं गेलो. तर हे मला बघितल्या बघितल्या नॉर्मल हसला हसला, म्हणला रडू नका. म्हणलं हाय बरं म्हणलं. तर दररोज सकाळी नऊला डॉक्टर, एक जीप, एक ड्रायव्हर संध्याकाळी सहाला यायची, सकाळी नऊला यायची. इथं गावात आणून पोच केल्यानंतर सहा महिने गोळ्या औषधं मुंबईहून इथं पोचवत होते.
घरपोच दिलं.
हो पोच.
होय.
मला दादा मला जोपर्यंत कामाला जात नाही तोपर्यंत दत्ताला सोडायचा नाही, माझा भाऊ आहे. एवढं मदत केलेली आहे. मला दादा बी एकदम नंबर एक. हे चहा पाण्यालाही पाचशे चारशे हजार रुपये द्यायचे. आमच्या पैसे न ताकद नव्हती. मला दादा नसतं बघितलं तर मला कमीत कमी एक एकर दोन एकर जमिनी करावी असती. ती काय माझ्या नावावर बी नव्हती, जमीन नावावर नाही, जागा नावावर नाही. मग एका परिस्थितीत काय करायचं, म्हणून मल्हारदादांनी स्वतःचा भाऊ म्हणून मी वाचविलेला आहे.
अं, दादा ज्यावेळी गावात परत आला होता त्यावेळेला त्याचा सत्कार वगैरे झाला होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो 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 भरपूर भरपूर माणसं, महुआ, खामसवाडी, गौर, वाघोली, हळदगाव, सौंदना, सातेफळ, देव अवतारी माणसं म्हणायची हे
गौर वाघोली, आमचे पाहुणे रावळे सगळे.
सगळे लोक आले होते.
सगळे सगळे सगळे.
आणि त्यावेळी दादाच्या काय भावना होत्या?
हिथून आमच्या गावातून फोन मल्हारदादा राणा राणादादाला की शिवसेनेचा माणूस आहे, त्याला काय का बघू नका म्हणून गावातून फोन तिथं जात होतं.
अच्छा.
दादा म्हणलं मला त्या जातीकडे बघायचं नाही, पातीकडे बघायचं नाही, काय नाही, फक्त मला पोरगा हवा आहे.
पक्ष नाही
मग आता आम्हाला आईबाप कोण आहे ते
तेच आहे तर दादा ताई.
मल्हार दादा, डॉक्टर पद्मश्री पाटील, ती तर पहिल्यापासून आम्ही कारखान्यापासून त्यांच्याकडून स्वतः.
अर्चना तर येऊन गेल्या ना आता.
हो, ताई आमच्या घरी येऊन गेल्या.
शनिवारी शनिवारी
काय म्हणाले?
काय ना खुश आहे दादा. आपल्या ताई आल्या, दत्ता पाया पडला, मालकीन आमच्या पाया पडली. दादा नोकरी देतो म्हणलं होतं मला, दादा तुम्ही देतो, दत्ता तुम्ही ड्युटीला या, तुम्हाला नोकरी देतो. हो म्हणला होता. दादाने दोन तीन बाऱ्या फोन केला होता, दादा काय पैसे हवे आहेत का? दादा पाया पडतो म्हणला, मला मला पैसे नको, मला जीव असला बाजार म्हणला. तुला काय जर जिपा घेऊन देतो का? एक दोन जिपा घेऊन या, मुंबई पुणे चला, तुम्ही बसून घ्या, ड्रायव्हर लावा, तुमचा रुपया ना मला दत्ता. आणि कधी किती मदत करायची? तर आमचं कुटुंब म्हणून आम्ही चालणार आता.
हां, आमची ती एक आमच्या घरातली व्यक्ती आहे, आमचं मोठं कुटुंब आहे आणि ते जिथं बोलवतील तिथं आमची जाण्याची इच्छा आहे.
हो, दादाची पाठी.
आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत आणि त्यांनी आमचं चांगलं सगळं चांगलं केलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आमचं जीव म्हणा तोपर्यंत आम्ही त्यांना.